अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. 2 ऑक्टोबर 2025 वार गुरुवार या दिवशी आहे दसरा म्हणजेच विजयादशमी. तर या दिवशी संध्याकाळी कापरासोबत जाळा एक ही वस्तू, जेणेकरून घरातील गरिबी दरिद्री दूर होऊन घराची भरभरून प्रगती होईल, तुमच्या पतीची मुलांची प्रगती होईल. तर कुठली वस्तू जाळायची आहे तीच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नवरात्र उत्सवाची सुरुवात झाली की दसऱ्याची वाट देखील अनेकजण पाहतात. दसऱ्याला शस्त्रपूजन करतात, तसेच रावण दहनाचा मोठा उत्सव सगळीकडे साजरा केला जातो. नवरात्रीची समाप्ती ही दसऱ्याला होत असते आणि दसऱ्याचा पूजेचा शुभ मुहूर्त आणि विधी देखील जाणून घेऊयात. तर 2 ऑक्टोबर या दिवशी आहे दसरा. याच दिवशी रामानं रावणाचा वध केला होता. याच दिवशी शारदीय नवरात्र 2025 आणि दुर्गापूजा 2025ची सांगता होणार आहे. दसरा हा सण दशमी तिथीला साजरा केला जातो. रावण दहन हे सूर्यास्तानंतर सुरू होणाऱ्या प्रदोष काल दरम्यान केलं जातं, जे वाईटाच्या अंताचं प्रतीक मानलं जातं. शस्त्रपूजेसाठी अत्यंत शुभ योग. दसरा हा सण विशेषतः शस्त्रपूजा आणि आयुध पूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो. तर यावर्षी दसऱ्याला काही अत्यंत शुभ योग तयार होत आहेत, ज्यामुळे हा दिवस अधिक फलदायी ठरणार आहे. तर रवी योग, सुकर्म योग, धृती योग यापैकी रवी योग हा पूजा, शस्त्रपूजा, वाहन खरेदी आणि नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा मानला जातो. शस्त्रपूजेचा शुभ काळ हा दुपारी 2:09 पासून ते दुपारी 2:56 असणार आहे. दसरा हा केवळ एक धार्मिक सण नाही, तर तो संपूर्ण समाजाला नैतिक संदेश देतो. प्रामुख्याने दसरा हा विजयाचं प्रतीक मानला जातो. दसरा हा सण धर्माचा अधर्मावर, चांगल्याचा वाईटावर आणि सत्याचा असत्यावर विजय दर्शवणारा हा सण आहे. दसरा हा सण संपूर्ण भारतात वेगवेगळ्या स्वरूपात साजरा केला जातो. तर बघा, उत्तर भारतात रामलीला आणि रावण दहन, पूर्व भारतात दुर्गापूजा आणि विसर्जन, दक्षिण भारतात आयुध पूजा आणि विद्यारंभ. दसरा आपल्याला हा संदेश देतो की जीवनात वाईट शक्तीवर नेहमीच चांगल्याचा विजय होतो. हा सण लोकांना वासना, क्रोध, आसक्ती, लोभ आणि अहंकार यांसारख्या पापांचा त्याग करण्यास प्रेरित करतो. देवी दुर्गा आणि भगवान राम यांच्या विजयाचं प्रतीक असलेला हा उत्सव शक्ती, धैर्य आणि धार्मिकतेचं महत्त्व अधोरेखित करतो.
या शुभ दिवशी आपणही आपल्या जीवनातील वाईट सवयींचा त्याग करून एका नव्या आणि सकारात्मक दिशेने वाटचाल सुरू करावी. तसेच दसऱ्याच्या दिवशी वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून या दिवशी प्रत्येक घरामध्ये होम हवन जे आहे तर ते आवर्जून केलं जातं. आणि हे अष्टमी, नवमी आणि दसऱ्याच्या दिवशी होम हवन करणं हे एक अत्यंत पवित्र अनुष्ठान असून याद्वारे देवी देवतांचं पूजन केलं जातं. तसेच हे हवन केल्याने जवळपासच्या वातावरणाची शुद्धी होते. हवन हे 9 दिवसांची भक्ती आणि संकल्पाच्या पूर्णाहुतीचं प्रतीक आहे, ज्यामुळे माता दुर्गा प्रसन्न होऊन साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. आणि बघा, ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे महिषासूर नामक दुष्ट राक्षसाचा पराभव केवळ एक महिला योद्धा करू शकत होती. आदिशक्तीने देवी दुर्गेचं रूप धारण करत महिषासुरावर मिळवलेल्या विजयानिमित्त हा दिवस म्हणजेच अष्टमी, नवमी आणि दसरा आपण साजरी करत असतो. आणि इतकंच नाही तर दुर्गा मातेच्या स्वरूपांची आराधना करताना विशेष होम हवन जे आहे तर ते प्रत्येक घरामध्ये केलं जातं. होम हवन केल्यानं सर्व नकारात्मकता गोष्टी ज्या आहेत ती नकारात्मक गोष्टींचा प्रभाव जो आहे तर तो कमी होतो. वाईट शक्ती आहे तर ती आपल्या घरापासून दूर राहते. परंतु होम हवन करण्यासाठी अनेक सामग्रींचा वापर आपल्याला करावा लागतो आणि बऱ्याच वेळा हे होम हवन आपल्याला घरामध्ये करणं शक्य होत नाही किंवा ते होम हवन करण्यासाठी जी काही सामग्री आहे तर ती आपल्याला उपलब्ध होत नाही आणि अशा वेळी आपण होम हवन जे आहे तर ते करत नाही. आणि म्हणून अष्टमी किंवा नवमीला होम हवन करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी कापरासोबत ही एक वस्तू जाळा. जर तुम्ही संध्याकाळी कापरासोबत ही एक वस्तू जाळली तर तुम्हाला होम हवन करण्याचं पुण्य प्राप्त होईल. तसेच या उपायाने घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, काही नजरबाधा, वाईट शक्ती, दारिद्र्य नष्ट होऊन मुलांची प्रगती होईल, घराची प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा संध्याकाळी उपाय कसा करायचा आहे, कोणती वस्तू कापरासोबत जाळायची आहे, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओ जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, नवरात्रीचे 9 दिवसांमध्ये आपण आपल्या कुलदेवीची अगदी मनोभावे सेवा, उपासना, आराधना केलेली आहे आणि या नवरात्रीचा शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजे दसरा. आणि या दसऱ्याला आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्याचा आपल्याला संपूर्ण फळ प्राप्त होतं. तर हा उपाय आपल्याला उद्या दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी बघा, 5:30 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. आणि अगदीच तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सायंकाळी 5:30 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा प्रयत्न नक्की करा. कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येत असते आणि वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात. त्यामुळे या काळात हा उपाय जर केला तर तो अधिक प्रभावी ठरत असतो. परंतु ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी अगदी रात्री 12 वाजेपर्यंत केला तरीसुद्धा चालेल. ज्या घरात दसऱ्याला हा एक उपाय केला जाईल त्या घरावर नेहमी कुलदेवीचा अखंड आशीर्वाद राहील. त्या घरावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी ह्या येणार नाहीत. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, घरात पैसा टिकत नसेल किंवा घराची भरभराट जर होत नसेल, घरातील मुलं हे हट्टीपणा करत असतील तर सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसतील किंवा घरामध्ये सततची भांडणं, वादविवाद, क्लेश असेल, आजारपण असेल तर बघा घरामध्ये कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर हे काम बघा तुम्ही आवर्जून करा. तुमच्या घराला कोणी दोष लावलेला असेल, कोणी नजरबाधा केलेली असेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घराच्या आजूबाजूला अशी काही लोकं असतात, अशी काही लोकं राहतात, त्यांना आपली प्रगती झालेली ही देखवत नाही आणि ते नेहमी आपल्याबद्दल वाईट विचार करत असतात आणि आपलं वाईट कसं होईल यासाठीच ते प्रयत्न करत असतात. समोर आल्यावरती लोकं आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु आपल्या मागे ते आपलं वाईट करण्यासाठीच प्रयत्न करत असतात. तर अशा वाईट लोकांची वाईट नजर ही दूर होण्यासाठी दसरा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. कारण हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय यासाठी खूप महत्त्वाचा आणि पवित्र दिवस मानला जातो. तसेच या उपायानं बाहेरील कोणतीही वाईट शक्ती किंवा नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. इतकं महत्त्वाचा हा उपाय जो आहे तर तो म्हणून प्रत्येक घरामध्ये तुम्हाला होम हवन करणं शक्य नाही झालं नाही तरीही चालेल, पण जो हा उपाय आपण पाहणार आहोत तर तो तुम्ही आवर्जून करायचा आहे. सर्वात प्रथम जर तुमच्याकडे हवनाची सामग्री असेल आणि तुम्ही होम हवन घरामध्ये करणार असाल तर तुम्ही होम हवन हे आवर्जून करायचं आहे. कारण या दिवशी वाईट शक्ती दूर करण्याला खूप जास्त महत्त्व दिलं जातं आणि हा दिवस खूप महत्त्वाचा देखील मानला जातो. हवन करण्यासाठी अनेक प्रकारच्या सामग्री ज्या आहेत तर त्या लागत असतात आणि त्या सहज तुम्हाला जर उपलब्ध झाल्या तर त्या आणून तुम्ही हवन करायचं आहे. आणि ज्यांना या सामग्री उपलब्ध झाल्याच नाही तर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो तुम्ही तुमच्या घरामध्ये करायचाच आहे.
कारण हा उपाय सुद्धा तितकाच प्रभावी आहे आणि हा उपाय केल्यानं सुद्धा तुम्हाला हवन करण्याचं पुण्यफळ जे आहे तर ते प्राप्त होणार आहे. तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला संध्याकाळी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तर तो दिवा लावून घ्यायचा आहे आणि यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 9 अखंड फुलांच्या लवंगा ज्या आहेत त्या टाकायच्या आहेत. लवंगा अखंड घ्यायच्या आहे, फुलासगटच्या घ्यायच्या आहे, तुटल्या फुटलेल्या लवंगा घ्यायच्या नाही. तर बघा 9 लवंगा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहे. आज दसरा आहे, नवरात्रीच्या 9 दिवसाच्या 9 लवंगा म्हणून 9 लवंगा ज्या आहेत तर त्या आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी आवर्जून टाकायच्या आहे. ज्याला फूल असेल अशाच तुम्हाला अखंड लवंगा टाकायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा आपल्याला एक तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. मुख्य प्रवेशद्वार हा उघडा करून ठेवायचा आहे. खिडक्या बघा दरवाजा उघड्या करून ठेवायचा आहे आणि यानंतरच या उपायाला तुम्हाला सुरुवात जी आहे तर ती करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मोठी मातीची पंती घ्यायची आहे किंवा मोठा दिवा घेतला तरी चालेल, जे शक्य असेल ते घ्या. एखादी प्लेट घेतली तरी चालेल किंवा तुमच्याकडे कापूर जाळण्याचं जर भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. यानंतर सर्वप्रथम तुम्हाला त्या प्लेटमध्ये एक मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला एक चमचा भरून शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. हे तांदूळ आणि तूप तुम्हाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला एक छोटी वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्यावर शुद्ध गाईचा तूप टाकून त्या वड्या तुम्हाला तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहे. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा कापूर घेऊ शकता. आता वाटीमध्ये आपण ज्या कापूर वड्या तुपामध्ये भिजवून ठेवल्या आहेत तर त्यातील एकच कापूरवडी तुम्हाला घ्यायची आहे आणि ज्या प्लेटमध्ये आपण तांदूळ घेतलेले आहे त्यावरती शुद्ध गाईचं तूप टाकून मिक्स केलेलं आहे तर त्यावर तुम्हाला एकच कापूरवडी ठेवायची आहे आणि बाकी कापूरवड्या तुम्हाला बाजूला प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत. यानंतर या तांदळावरती आपल्याला 5 अखंड फुलांच्या लवंगा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहे. ज्याला फूल असेल अशाच 5 अखंड लवंगा ठेवायच्या आहेत आणि यासोबतच आपल्याला 3 हिरवी वेलची देखील घ्यायची आहे आणि तीसुद्धा या लवंगासोबत आपल्याला त्या तांदळावरती ठेवायची आहे.
यानंतर आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत आणि हे पांढरे तीळसुद्धा तुम्हाला त्यावरून टाकायचे आहेत आणि थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरीसुद्धा घेऊ शकता आणि ही बघा चिमूटभर मोहरीसुद्धा तुम्हाला त्या प्लेटमध्ये लवंगांसोबत ठेवायची आहे. आता या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या देवघरासमोर घेऊन एक आसन घ्यायचं आहे आणि त्या आसनावरती बसायचं आहे. कापूर प्रज्वलित करण्यापूर्वी तुम्हाला दोन्ही हात जोडून देवघरासमोर म्हणजेच आपल्या देवघरातील देवांच्या समोर संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घेताना हातावर थोडंसं पाणी म्हणजे जल घ्यायचं आहे, एक फूल, थोडंसं अक्षदा घेऊन संकल्प हा सोडायचा आहे आणि यानंतर हा बघा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र म्हणत तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या कापरासोबत जाळायच्या आहेत. पहिली कापराची वडी संपत आली की ज्या बाजूला आपण कापूरवड्या ठेवलेल्या आहेत, तुपामध्ये भिजवून ठेवलेल्या आहेत, तर दुसरी कापराची वडी ठेवायची आहे. दुसरी संपत आली की तिसरी ठेवायची आहे. अशा करत तुम्हाला 5 कापूरवड्या ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत आणि एका वाटीमध्ये थोडंसं शुद्ध तूप देखील घ्यायचं आहे आणि प्रत्येक वेळी तुम्हाला मंत्र बोलताना अगदी एक एक थेंब होईना ते तूप जे आहे तर त्यावरून तुम्हाला टाकायचं आहे, कारण तुपाची आहुती जी आहे तर ती हवन करताना दिली जाते, म्हणून थोडं थोडं तूपसुद्धा तुम्हाला टाकायचं आहे. आणि जोपर्यंत हा कापूरवड्या जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. जर नवार्णव मंत्राचं पठण तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही दुर्गा सप्तशतीचं सुद्धा पठण करू शकता. शेवटची कापूरवडी राहिल्यानंतर तुम्हाला ते भांडं तिथून उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे. उंबरठ्यावरती सुद्धा तुम्हाला काही वेळासाठी हे भांडं ठेवायचं आहे आणि पुन्हा उचलून आपल्या देवघरासमोर आणायचं आहे. यानंतर यामधील कापूर शांत झाला की तुम्हाला देवघरासमोर बसून तुम्हाला तुमच्या मनात असणाऱ्या सर्व मनोकामना, इच्छा बोलून दाखवायच्या आहे, प्रार्थना करायची आहे आणि यानंतर कळत नकळत झालेल्या चुकांसाठी तुम्हाला देवीची माफी मागायची आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या हातून नकळतपणे काही चुका झाल्या असतील तर आपल्या कुलदेवीची क्षमा याचना करायची आहे. हे देवी माता कुलदेवी, तुझा असाच आशीर्वाद हा माझ्या कुटुंबावर, माझ्या घरावर सदैव राहू दे, असं तुम्हाला मनोमन बोलून कुलदेवीची माफी मागायची आहे आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर असा हा छोटासा उपाय तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी प्रत्येक घरामध्ये आवर्जून केलाच गेला पाहिजे.
ज्यांना हवन करणं शक्य नाही अशांनी हा जो उपाय सांगितला आहे तर तो नक्की करा, कारण या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व आहे. दसऱ्याच्या दिवशी सर्व वाईट गोष्टींवर चांगल्याचा विजय होत असतो. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. म्हणून बघा, या दिवशी जर आपण हा उपाय आपल्या घरात केला तर घरात सर्व इडापिडा, वाईट शक्ती, वास्तुदोष, कलह, गृहदोष, काही पितृदोष असतील तर यासारखे बघा मोठे दोष जे आहेत तर ते देखील घरातून निघून जातात आणि घरात सुख, शांती, समृद्धी नांदू लागते आणि ज्यामुळे आपल्या घराची मुलांची प्रगती होत असते. आता हा उपाय करून झाल्यानंतर न प्लेटमध्ये जे काही तांदूळ शिल्लक राहतील तर ते काय करायचं, तर ते तुम्ही दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्ही नेऊन टाकलं तरीसुद्धा चालेल. तसेच दिव्यामध्ये ज्या 9 लवंगा आपण टाकलेल्या आहेत तर त्या लवंगा तुम्हाला काढून निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.